जरांगेंची भाषा शिकायला विखे पाटील आले होते, कारण ग्रामीण अस्सल ठेवणीतल्या गावरान भाषेमधल्या कमरेखालचे शब्दप्रयोग. विखे पाटील सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलेला कारखानदाराचा सुपुत्र, ज्याच्या घरामध्ये सत्ता लक्ष्मी पाणी भरते, त्याला काय माहिती शिव्या बिव्या गावरान. त्या शिव्या शिकायला, त्या शिव्यांचा अर्थ समजून घ्यायला विखे पाटील, कारण आता विखेंच्या तोंडामध्ये जरांगेची भाषा.
पण ते म्हणतात की जर जी आरचा विरोध करणं भुजबळांनी सोडून द्यावा.
मग काय करावं? गुलामी स्वीकारावी विखे पाटलांची. विखे पाटलांची गुलामी स्वीकारावी का आम्ही? काय बोलते?
सव्वा तास चर्चा झाली दोघांनी.
सव्वा तासामध्ये ते म्हणी वाक्प्रचार शिव्या याचं ते ट्रेनिंग घेत होते विखे पाटील. कारण विखे पाटलांना शिव्या वगैरे कशा येणार बिचाऱ्याला, त्यामुळं जरांगे पाटलांचं ट्रेनिंग घेतील. कारण आता बघा, प्रत्येक विखे पाटलाचं वक्तव्य मराठा समाज, मराठा समाजाने विरोध केला का? मग ओबीसीने कधी मराठा समाजाला विरोध केला? आता तरी केलाय का? एसईबीसीचं दहा टक्के आरक्षण दिलंय, ईडब्ल्यू एस दिलंय, आम्ही विरोध केलाय का? पण सामाजिक मागासांच्या आरक्षणामध्ये जर राज्यकर्ती जमात आली तर या बलुत्या आलुत्यांचं भटक्यांच्या स्पर्धेमध्ये ते टिकू शकत नाहीत.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
हे सामाजिक न्यायाचे तत्व नाही का? विखेंना काय इथले भटके, ओबीसी, माळी, धनगर, वंजारी, बंजारा मतदान करत नाहीत का या विखेंना? मला वाटते विखे इन मिन तीन अगोदर असायचे, आता विखे राजकारणात उरणार नाहीत. विखे आता सार्वजनिक निवडणुकामध्ये पराभूत झालेले असतील, हे मी आज बॉन्ड पेपरवर लिहून देतो.
बरं, नागपूरच्या अं,
बंद दाराआड शिव्या शिकले का ते?
काय काय बंद दाराआड शिकावे लागतात ना, शिव्यांचा अर्थ शिकायला त्यांना अंतरवली सराटीला आता कोणी येत नाहीत विखेशिवाय.
बंद दाराआड शिव्या.
विखे एक, मला वाटतं तीन माणसं होती माझ्या माहितीप्रमाणे. तीन माणसांनी जरांगेला जरांगेकडे शिकवणी लावली विखे पाटलांनी, आणि त्या शिकवणीद्वारे इथून पुढच्या कालावधीमध्ये आता विखे पाटील जरांगेच्या भाषेत बोलतील.